हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण टेकुळ्याची भाजी खाणार आहोत आणि मी तुम्हाला माझ्या पद्धतीनं बनवून दाखवणार आहे. हे बघा, आमच्या गावाकडून आणले होते, माझ्या भावाच्या मुलाने आणून दिले आम्हाला. हे बघा, एवढे टेकुळे बघा, खूप खूप जास्त आणून दिले. हे बघा, मी आता स्वच्छ धुतले, धुवून कट करत आहे. हे थोडे थोडे इतके छान वाटायलेत ना बघा हे. आणि हे मशरूम पण म्हणतात बरं याला, टेकुळे आम्ही गावाकडे टेकुळेच म्हणता याला. मशरूम पण, मशरूम कसं कधी पण भेटतात, हे नाही भेटत, हे फक्त श्रावण महिन्यात भेटणार. हे बघा, मधून किती पांढरे शिपत आहेत, किती छान आहेत बघा हे. तुम्ही कधी खाले आहेत? खाले असले तर कमेंट करा, नाही खाले तर कमेंट करा. हे बघा, कापणं झाले माझे समदे आणि हे केलेलं आहे समजा. बघा, हे पाहू शकता तुम्ही. हे बघा, किती छान कापलं आहे मी, किती छान बघा हे. आता चला आपण कढई ठेवू, कढई ठेवून आपण व्हिडिओ बनवू. हे बघा, कढई ठेवली, आता मी तेल टाकले. तुमच्या पद्धतीनं तुम्ही तेल टाकू शकता, मला जितकं आवडलं तितकं मी टाकते. आता थोडेसे जिरे टाकते आणि कोथिंबीर, अद्रक, लसूण पेस्ट टाकून घेते. पहिले पेस्ट टाकून घेणं झाल्यानं थोडंसं त्याला फ्राय करते. फ्राय करणं झाल्यानं मसाला जे आपण केलेला आहे ना ते टाकून द्यायचं. टमाट्याचा प्युरी करायची, कांद्याची प्युरी करायची, टाकायची, जसं आवडलं तसं करायचं. असं नाही की हेच करा म्हणून, ज्यांना जसं आवडते तसं करायचं. थोडंसं तेल सुटोस्तर राहू द्यायचं, थोडं मसाले टाकून द्यायचे, आपल्या घरचे घरगुती मसाले, सुहाना मसाला हे टाकून द्यायचं. थोडंसं हलवायचं आणि तेल सुटोस्तोर राहू द्यायचं, छान उगं भाजू द्यायचं छानपैकी. आता मसा मशरूममधलं पाणी काढून घेते मी, जरा थोडं पाणी असतं त्याच्यामध्ये, धुवून घेतले ना त्याच्यामुळे थोडं पाणी होतं. आणि माझ्या बहिणीच्या नातू आहे. हे बघा, मी टाकलं, आता टाकून घेतलं थोडं. आता थोडं दम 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 त्याला फ्राय, म्हणजे थोडं जास्त होते ना त्याच्यामुळं थोडं कढई कमी पडली आमची. झाकण ठेवलं, आता थोडं वाफाळू दिलं. बघा हे किती पाणी सुटलं. पाणी टाकायचं नाही, अजिबात पाणी टाकायचं, त्याला खूप पाणी असतं. हे बी न पाणी टाकता बघा किती पाणी सुटलं, किती छान दिसत आहे बघा. हे बघा किती पाणी सुटलंय बघा, किती सुंदर दिसत आहे. कोण कोण खाली ते कमेंट करा आणि नाही खाली ना त्यानं पण कमेंट करा. आणि टेकुळे माहीत आहेत का हे पण कमेंट करा. टेकुळे गावाकडे बोलतात टेकुळे, सिटीमध्ये मशरूमच बोलतात त्याला. पण हे फक्त श्रावण महिन्यात भेटतात, असं पाहायला गेलं तर कधीच भेटणार नाहीत तुम्हाला, श्रावण महिन्यातच भेटणार. हे बघा किती छान उकळी आली बघा, किती छान बघा, सुगंध इतका छान सुटलाय. थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी वरून. बस आता तयार खाण्यासाठी. हे बघा, खाण्याला सुरुवात करायची आता. हे वाढून घेते मी आता मस्त वगैरे.
आणि खाऊन घेतले. तुम्हाला आवडली तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्रायबर करा. Thank.